हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता रात्रीचे 8 वाजले आहे आणि 8 वाजता हा व्लॉग मी सुरू करते. आणि इकडे हे बघा, मी थोड्याशा काही कमेंट पण वाचणार आहे मी नावासह आज. आणि तुम्ही माझा थंबनेल बघितला असेलच, वडिलांनी माझ्याशी वाद घातले. तर ते वाद का घातले तेही मी तुम्हाला सांगणार आहे, काय झालं आहे. आणि एका ताईंची कमेंट होती मला काल की ताई तुम्ही छोटासा का होईना व्हिडिओ बनवून टाकत जा आणि बाबांची तब्येत कशी आहे काय आम्हाला अपडेट देत राहा. तर आणि मी तुम्हाला सांगते, मी मध्यंतरी 2 ते 3 दिवस व्हिडिओ बनवला नव्हता आणि टाकला नव्हता ना, तर मला माझ्या व्हॉट्सअपला बऱ्याचशा ताईंचे मेसेज आहे की ताई बाबांची तब्येत कशी आहे, काळजी वाटते, व्हिडिओ टाकत जा, खूप काळजी वाटते. ज्यांच्याकडे माझे व्हॉट्सअप नंबर आहे त्या ताईंचे मला मेसेज होते मला. तर आणि कालच्या व्हिडिओला पण मला जवळजवळ 96 तुमचे कमेंट आहे आणि इतके छान कमेंट आहे ना, म्हणजे मला तुम्हाला खरं सांगते, तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली म्हणजे इतके मनापासून माझे प्रेम करता आणि माझे व्हिडिओ संपूर्ण माझे व्हिडिओ बघतात आणि मला खूप छान छान कमेंट्स करून खूप छान छान सजेशन देतात, त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे मनापासून आभारी आहेत. तर म्हटलं काही कमेंट आज तुमच्यासमोर इथे वाचावा. आणि दुसरी गोष्ट, वडील माझ्याशी का भांडले, आणि हो अजून अशी कमेंट आहे की तुम्ही वडिलांना डायपर लावा, तर आम्ही त्यांना डायपर नाही लावणार, त्याचंही कारण मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले माझ्या वडिलांची तब्येत आज कशी आहे, तर आज सकाळी 11 वाजता मी इथे बसली होती. तुम्हाला माहिती आहे ना, मी इथे किचनमध्ये पलंग टाकले, हे बघा लाडू बसली आहे, हा छोटासा बेड टाकला आहे, इकडं किचन आहे आमचं. आणि इथे बेड नव्हता, इथे कपाट होतं, पण इथे आता सध्या हा ठेवला आहे मी आल्यामुळं. मी तर तिथून तुम्हाला ह्या घराचा, तुम्ही जर म्हटले मला होम टूर दे, तर मी या घराचा होम टूर देईल कधीतरी, ठीक आहे. तर दुसरी गोष्ट वडिलांचं, हो वडिलांचं सांगत होते मी की आज सकाळी 11 वाजता मी इथं बसले होते. वडील वरतून, तुम्हाला माहिती आहे कालच माझे वडील पडले आहे. आज सकाळी वरतून एकटे खाली आले, ते एकटे पकडत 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 खाली आले, खाली आले आणि इथं येऊन उभे राहिले. मी बघितलं तर मला एकदमच म्हटलं बापरे. मग मी त्यांना थोडंसं बडबड केली वडिलांना की तुम्ही असं का वागता, म्हटलं तुम्हाला समजत नाही का, तुम्ही जर त्या जिन्यावरनं जर पडले तर काय भावा म्हणजे काय होईल, हा माणसाला टेन्शन येतं का नाही बरं. तर मग मी त्यांना म्हटलं तुम्ही असं करू नका, म्हटलं एक तर तुम्ही फोन करा किंवा तुम्ही आवाज द्या की मला खाली यायचं आहे. आणि तुमचे सर्वांचे मला बरेचसे कमेंट आहे की तुम्ही त्यांना खाली ठेवा, तर खाली का ठेवत नाही तेही तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
मग ते खाली आल्यानंतर माझ्या भावाला म्हटलं त्यांना पकड, ते म्हणले मला उन्हात बसायचे. मग ते भावाला म्हटलं त्यांना पकड आणि घेऊन जाईन बाहेर उन्हामध्ये त्यांना बसव. तर ते वरडायला लागलेत की नको पकडू मला, मला चालायचा प्रयत्न करू दे, मी स्वतः चालतो असं. पण काही गरज आहे का, आपल्यात ताकद नाही अंगामध्ये. ते आपण म्हणतो ना, लहान मुलं आणि वयस्कर माणसं हे एकसारखे होतात, त्यांना आपण कितीही बोला त्यांना समजत नाही. तसंच ते लहान मुलांसारखी त्यांची बुद्धी होते नंतरनं. तर दुसरी गोष्ट, त्यांची तब्येत एवढी पण बरी नाही आहे, आहे नॉर्मल आहे. ते आता खात नाही म्हणजे असं काही जास्त, पहिले खात होते, आता त्यांचं जेवण कमी झालं आहे. आज संध्याकाळी म्हणजे मी त्यांना 7 वाजता आत्ता खिचडी नको आईला म्हणतं देऊ त्यांना, घाटा म्हणजे गहू आहे ना, गहू भाजून त्याचा परातभर घाटा वगैरे केला आहे आणि त्यांना पिऊन घ्या म्हटलं तुम्ही घाटा. निदान 3-4 चपात्याचा घाटा पोटात गेल्यासारखं आहे ना गव्हाचा घाटा, तर तो त्यांना आम्ही संध्याकाळी पाजला आहे. आणि राहिला प्रश्न, तुम्ही म्हणतात की डायपर लावा, त्यांनी एवढं सगळं घाण केलं, त्याच्यापेक्षा तुम्हाला पण त्रास होणार नाही, तुम्ही म्हणताय तुम्ही त्यांना डायपर लावा. तर आम्ही त्यांना डायपर नाही लावत. त्याचं कारण असं, मला काय, मी एवढा जेव्हा खर्च करते तर डायपर आणायला काय मी आणू शकते, पण प्रॉब्लेम काय ना, आत्ता मध्यंतरी त्यांना ना स्किनचं हे झालं होतं, प्रायव्हेट ठिकाणी स्किन रिॲक्शन झालं होतं, खूप जास्त झालं होतं. स्किन स्पेशलिस्टकडे त्यांना दाखवलं, त्यांना त्यांच्या गोळ्या चालू होत्या, तेव्हा कुठे त्यांना ते थोडासा आराम भेटला आहे आणि बरं झालं आहे. माझ्या वडिलांचं वय जवळजवळ 80 वय असेल माझ्या वडिलांचं, ठीक आहे. आणि माझ्या वडिलांना असं आपण पकडतो ना हाताला त्यांना, तर त्यांना नाही का इथे असं लाल लाल होतं सगळं. तर त्यांची स्किन इतकी सेन्सिटिव्ह झालेली आहे ना, त्याच्यामुळं मी त्यांना डायपर लावायचा विचारच नाही करत. तसं तुम्हाला काही माहिती नाही ना, जसं आम्हाला माहिती आहे ना काय प्रॉब्लेम आहे, पण तुम्ही जे सांगताय मला सजेस्ट करताय ते तुम्ही काळजीपोटीच सांगताय मला, ताकी ते घाण करणार नाही आणि आम्हालाही त्रास होणार नाही. परंतु त्यांना त्रास होईल, माझ्या वडिलांना, त्यांना स्किनला प्रॉब्लेम होईल आणि दुसरं दुखणं त्यांना होऊन बसेल. त्याच्यामुळे आम्ही त्यांना काही डायपर लावायचा मी काही निर्णय घेत नाही. बरेच जण मला म्हणे डायपर लावा, पण आम्ही म्हटलं नको, आम्हाला माहिती नाही त्यांना स्किन रिॲक्शन, स्किनचा प्रॉब्लेम होईल त्यांना. डायपर कसं इलेस्टिक असतं, पॅक असतं, तिथं आणखीन ती दाबल्या गेल्यामुळे त्यांची स्किन वेगळीच होऊन जाईल. आणि त्यांनी माझ्याशी का वाद घातले, तर ते मला काय म्हणतो ते की तू मला डॉक्टरांच्या गोळ्या का नाही आणून देत, मला गोळ्या आणून दे भारी भारी, मी गोळ्या खातो. पण त्यांच्या पोटात अन्न नाही आहे, त्याच्यामुळे मी त्यांना गोळ्या बंद केलेल्या आहे. काय आहे ना, गोळ्यांचं आहे ना जास्त गरमी होते शरीरामध्ये, आणि त्यांना आता जुलाब जे झाले ना खूप जास्त दोन दिवस, तर मी डॉक्टरांना सांगितलं, तर डॉक्टर मला म्हणले त्यांना 2च गोळ्या दे, 2 गोळ्या दे, त्यांचे जुलाब थांबतील. तर मी त्या त्यांना एक संगतच 2 द्यायच्या होत्या, तर मी त्यांना त्या दिल्या, त्यांचे जुलाब पूर्णपैकी थांबले आहे.
मग त्यांना मी एक्स्ट्राच्या वेगवेगळ्या गोळ्या आणून आणून का देऊ? कारण की त्यांना ना हाय BP आहे ना त्यांना डायबिटीस आहे. माझ्या वडिलांना असं प्रॉब्लेम नाही आहे त्यांना त्यांना क्रिएटिनिनचा प्रॉब्लेम आहे, तर क्रिएटिनिनच्या गोळ्या त्यांना चालू आहे. आणि दुसरं काही नाही, त्यांनी थोडंसं चांगलं चांगलं खाल्लं ना तर ते बरे होतील. तर आता आमचे प्रयत्न चालूच आहे. आणि आज त्यांची तब्येत आहे थोडी बरी आहे, पण खूप जास्त पण बरी आहे मी असं नाही सांगणार. आणि हो, मला तुमचं असं म्हणणं आहे तुम्ही त्यांना सरकारीमध्ये ॲडमिट करा. तर मी सरकारीमध्ये जाण्याचा निर्णय मी नाही घेत. मलाच ते स्वतःला पण बरं नाही वाटायचं की माझ्या वडिलांना मी सरकारीमध्ये घेऊन जाऊ, कारण की सरकारीमध्ये हाल होतील त्यांचे. आणि माझा भाऊ, माझ्या भावाचं जर सांगायचं ठरलं तर माझ्या भावाला शुगर आहे. माझ्या 350 त्याची शुगर आहे. आत्ता जरी चेक केली 350-400 त्याची शुगर निघल. त्याचे पाय इतके दुखतात दिवसभर, तो म्हणजे तो थांबू शकत नाही हॉस्पिटलमध्ये. माझा भाऊ, मला माहिती त्याची कंडिशन काय आहे माझ्या भावाची. आणि माझं झालं तर माझ्या मुलीमुळं मला थांबता येणार नाही हॉस्पिटलला. आणि माझी आई इतकी वीक आहे, तिला सहन होणार नाही. आणि सरकारीमध्ये कसं आहे ना, इथून आमचं सरकारी हॉस्पिटल खूप लांब आहे, त्याच्यामुळं तोही जवळ असतं तर मी विचार केला असता, पण ते नको, खूप लांब आहे, जाणं येणं फार त्रास होईल. त्यापेक्षा थोडं प्रायव्हेटमध्ये गेलं ना ते मला बरं राहील. आणि माझे मिस्टर मला कालपासून मला म्हणतायत, त्यांनी जे 2 दिवस त्यांना जे जुलाब झाले ना, तो त्यांना आहे ना विकनेस झाला असेल तर त्यांना घरी सलाईन लाव, माझे मिस्टर मला म्हणताय. तर मी म्हटलं ठीक आहे, उद्या सगळ्यात पहिले मी दादांना आंघोळ घालते. त्यांनी जे एवढं 2 दिवस घाण केलं त्यांच्या शरीराचा पण कसं तरी वाटतंय. उद्या पहिले त्यांना सगळं स्वच्छ करू, ते गादी, त्यांचं ब्लँकेट, ते सगळंच त्यांनी खराब करून ठेवले, ते सगळं मी फेकून देणार आहे मी. आणि सगळं सगळं तिथं नवीन टाकणार आहे. आणि डॉक्टरांना विचारून डॉक्टर म्हणले हो मी घरी त्यांना सलाईन लावतो, कारण त्यांना तिथं नेणं आणि आणणं ते पण आम्हाला फार अवघड वाटतं त्यांना, त्यांना अजिबात चालवत नाही. तर डॉक्टरांना मी विचारून त्यांना मी, माझे मिस्टर मला म्हणले आहे तू घरी सलाईन लाव, वाटलंच तर मी त्यांच्यासाठी मी पैसे देईल, तू डॉक्टरांना विचार. तर ते बघू आता उद्या, आता त्यांना पहिले पूर्ण आंघोळ वगैरे घालू. आजच मला आंघोळ घालायची होती, तर माझ्या वडिलांनी एवढा तमाशा केला, मी आंघोळच करणार नाही, मला नाही करायची आंघोळ, मला भीती वाटते. पाणी तापवलेलं होतं तरी त्यांनी नाहीच म्हटले, नाहीच करायची. मी दादांना म्हटलं, दादा आज तुम्ही आंघोळ करत नाही, पण तुम्हाला उद्या आंघोळ करावं लागेल, तुम्हाला स्वच्छ राहावं लागेल म्हटलं. तर म्हटले ठीक आहे उद्या करतो, उद्या करतो. आता काय उद्या काय करता काय माहिती, आता उद्या तुम्ही व्हिडिओ बनवलंच. आणि हां, अजून एक तुमचा प्रश्न आहे की त्यांना आम्ही इथं खाली का ठेवत नाही. त्यांचं कसं आहे ना, बाथरूम जागेवर आहे त्यांची, त्यांना आम्ही बाथरूममध्ये पाठवत नाही. आणि इथं हॉल आहे आमचं, फक्त हे किचन आणि बाहेरचं हॉल आहे. मी इथं बसलेली असते आणि लाडू तिथं बाहेर खेळते लाडू. आणि लाडूला इन्फेक्शन वगैरे झालं तर मी लाडूला वरती पण जाऊन देत नाही. मला एक दोन ताईंची कमेंट आहे की तू पेशंटजवळ लाडूला जाऊन देऊ नको, तर मी लाडूला नाही जाऊन देत. त्यांना जर खाली ठेवलं तर मग लाडू कशी खेळणार, मग किती प्रॉब्लेम होऊन जाईल. आणि पोरीला मी किती वेळ इथं पलंगावर पकडून ठेवू ना. आणि इथं कसं कोणी कोणी येत जात राहतं आणि दादा कसं कपड्यांचं पण वगैरे दादा एवढं हे नाही करत नाही का. आणि वर ते सेपरेट आहे ना, तर काय वाटत नाही. पण खाली त्याच गोष्टी पॉसिबल होणार नाही, इन्फेक्शन. आणि आमच्या घरात हीच पोरगी नाही, पण माझ्या भावाचे दोन लहान मुलं आहे ना, त्यांना बी तर पाहावं लागेल ना. मग प्रत्येकाला जर दवाखाना करत बसले, प्रत्येकाला जर प्रॉब्लेम झाला तर कसं व्हायचं, कुणाकुणाला दवाखान्यामध्ये घेऊन जाणार काही इन्फेक्शन झालं तर. त्याच्यामुळे आम्ही पोरांना आहे ना वरती जाऊन पण देत नाही. माझ्या भावाची पोरांना जाऊन देत नाही, ह्याला हिला जाऊन देत नाही आम्ही वरती. जे काय मी आहे, माझा भाऊ आहे, आम्ही आमचं करतो. तर ठीक आहे, तेच तुम्हाला सगळ्यांना सांगावं म्हटलं, कारण की मी जर व्हिडिओ टाकली नाही ना तर मला कमेंट येतात, ताई तू व्हिडिओ टाक, छोटी का होईना व्हिडिओ टाक. पण आता मी एवढी बोलले तर 10 मिनटं होत आलेली आहे, तुम्ही बोर नाही होत ना, <laughs> कारण तुमचे मला अजून कमेंट वाचायचे आहे. तर चला मी तुमच्या कमेंट वाचते, एक मिनटं. तर सगळ्यात पहिले कमेंट आहे आणि ह्या ताई मला नेहमी कमेंट करतात, माझे व्हिडिओ बघतात, पूर्ण व्हिडिओ बघतात, मला सगळं माहिती आहे. या ताईंचं नाव मी तुम्हाला सांगते, विद्या गोडसे यांचं नाव आहे. तू मिस्टरांना विश्वासात घेऊन न जाण्याचा निर्णय चांगला घेतला. मला वाटते वडिलांची ही शेवटची स्टेज आहे, तू धीराने राहा, वडिलांना आता रोज डायपर लावत जा. या ताई पण म्हणताय त्यांना डायपर लावत जा, पण ते डायपर नाही लावू शकत ताई आम्ही त्यांना. आणि शेवटची स्टेज आहे असं नका बोलू हो, माझ्या वडिलांना अजून भरपूर आयुष्य लाव, म्हणजे जगू माझे वडील अजून जास्त, असं नको काही व्हायला. तर अजून एक कमेंट आहे, अजून एक नाही, अशा भरपूर कमेंट आहे, मी काही काही कमेंट वाचणार आहेत. तर सत्यभामा जरेकर या नावाने कमेंट आहे आणि ह्या ताई मला नेहमी कमेंट करतात. ह्या पण ताई, अनुबाळा नको रडू, जेवढी होईल तेवढी सेवा कर तू, वडिलांची सेवा करण्याचं नशीब लागतं, तू नशीबवान आहेस. तर हो ताई, तुमची ही जी कमेंट आहे ना ही खरंच मला पटते. माझं हेच म्हणणं आहे, प्रत्येकाच्या नशिबात आईबापाची सेवा नसते, ज्यांच्या नशिबात आहे त्यांनाच ते भेटतं. माझ्या नशिबात आहे आणि माझ्याकडनं जेवढं होईल तेवढं मी करतेच आहे मी, ठीक आहे. तर दुसरी कमेंट वाचते मी आता.
आज म्हटलं थोडासा छोटासा व्हिडिओ बनवू आणि तुमच्या कमेंट्स वाचू, कारण की काल जे तुम्ही सगळ्यांनी कमेंट केल्या आहे ना, खरंच खूप छान छान कमेंट आहे आणि मला अशी एकही वाईट कमेंट नाही आलेली. मी त्याच्यामुळे मला नाही का छान वाटतं तुमच्या कमेंट वाचायलासुद्धा मला. आणि मी प्रत्येकाची सगळ्या म्हणजे मी सगळ्याच कमेंट वाचते मी. तर संगीता म्हात्रे ताईंची कमेंट आहे, आणि त्या एक मुलगी म्हणून तू वडिलांचं करतेस आणि त्यांची काळजी घेतेस, खूप बरं वाटतं मला. तर माझ्या वडिलांची शेवटची भेट नाही झाली असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे बघा, मी जर कोलकाताला असले असते तर मला म्हणून मी जायचं कॅन्सल केलं मी, कारण खूप लांब आहे ना हो, माझं येणं जाणं खूप अवघड आहे. माझ्या बहिणी काय इथं राहतात, त्यांना एक फोन केला का माझ्या बहिणी येतील लगेचच. पण माझं येणं जाणं म्हणजे, आणि त्यात माझ्या मागे ही पोरगी आहे, हिला घ्यायचं, हिला प्रत्येक गोष्ट खाणं पिणं, हिला जर थोडं जरी आपण असं दिवसभरात मी उपाशी जर राहिले ना, ती आजारी पडते लगेच. तर त्याच्यामुळेच मी जाण्याचा निर्णय घेतला की आता सध्या जायचं नाही, बघू नंतर. आणि चला मी दुसरी कमेंट वाचते. विद्या कामकर ताई या, आणि त्या मी तुझे रोज व्हिडिओ बघते, पण आज पहिल्यांदा तुला कमेंट करत आहे. सरकारी दवाखान्यात सुद्धा उपचार चांगले केले जातात, त्यांचं असं म्हणणं आहे. दादांना तुम्ही सरकारीमध्ये घेऊन जा, पण आम्ही ताई सरकारीमध्ये नाही घेऊन जाऊ शकत त्यांना. माझे काही पर्सनल प्रॉब्लेम आहेत त्याच्यामुळे तर मी सरकारीत नाही जाणार त्यांना घेऊन कधीच. तर दुसरी कमेंट आहे, ही जी कमेंट आहे ना, ही DDL44 असं त्यांचं नाव आहे, नाव नाही त्यांचं इथे. त्यांचं असं म्हणणं आहे की अगं अनिता, तुझ्या दादांना ORS ऑरेंजचे आणून दे. तर हो, आम्ही त्यांना ORSचं पाणी असं बॉटलमध्ये ना थोडं सुसुम करून पूर्ण मिक्स करून त्यांना दिलं, पण ते एकही घोट प्यायना. मला नको म्हणते, मी नाही पिणार, मला नाही आवडत, मला नाही जाणार, असं करतात माझे वडील. त्यांचं खाण्याचं पण लय असतं, ते नाही ऐकत अहो. एवढे बॉटल तिथं पडलेली त्यांच्या पलंगाजवळ बॉटल, मी स्वतः बनवलं ORSचं पाणी, नाही पिलं त्यांनी. चला मी दुसरी कमेंट वाचते. वर्षा सांगोलकर ह्या ताईंचं नाव आहे. ह्या ताईंची पण मला हे फोटोवरनं मला कळतं, त्यांचा फोटो लावलेला आहे ना, या मला नेहमी कमेंट करता आणि माझी सगळी व्हिडिओ बघतात. तर यांचं नाव आहे, हे म्हणतात ते, अनिता बाबांची कंडिशन लास्ट स्टेज वाटते, तू जाऊ नको, कारण जाणे येणे यात खूप वेळ आणि खर्च पण होतो, वाईट वाटून घेऊ नको. तर नाही ताई, शेवटची वेळ नाही आहे, माझ्या वडिलांना अजून खूप जगायचं आहे, अजून माझ्या वडिलांची काही शेवटची वेळ नाही आहे, त्यांना जगतील ते, मी आहे ना, काही होणार नाही माझ्या वडिलांना. आणि हो, तुम्ही जे बोलताय ना, जाण्या येण्यात खर्च होतो आणि मला जायला यायला पण त्रास होतो, या मुलीला घेऊन एवढं लांबचा प्रवास करायचा, तर ते तुमचं म्हणणं बरोबर आहे. मी काही जाणार नाही आहे आत्ता सध्या, जोपर्यंत थोडं वडिलांना बरं नाही वाटत तोपर्यंत.
ठीक आहे, तर आता मी दुसरी कमेंट वाचते. संगीता हेडगे या पण ताई मला नेहमी कमेंट करतात. कधी कधी रागात त्या मला वाईट पण बोलतात, हो की नाही ताई? हां, मी तुमची कमेंट वाचते. तुम्ही मला कधी कधी रागात बऱ्याचशा वाईट वाईट कमेंट करतात, पण मी मनावर नाही धरत. तुम्ही माझ्या व्हिडिओ बघतात, मला आवर्जून कमेंट करतात, ते मला छान वाटतं. ठीक आहे ना? तर असं काही नाही. तुमचं आत्ता ही कमेंट मी वाचते संगीता ताई. आणि त्या तुमचे बाबा बरे होतील, पण थोडा वेळ लागेल, परंतु त्यानंतर पुढे काय? तुमच्या बाबाच्या कुटुंबाच्या बाबाबद्दल बोलताय ते, एकदम खडतर बोलतात या ताई, एकदम जे आहे ते बोलतात. तुमच्या भावाच्या कुटुंबाचे त्यांच्या दोन मुलांचे कसे होणार? आईबाबांना तुम्ही बघू शकता, पण भाऊ जर असाच ड्रिंक करून घरात पडून राहिला तर त्याच्या मुलांचे काय भविष्य? सगळेच कठीण आहे. म्हणूनच तुमच्या बहिणी यात लक्ष देत नाहीत आणि येतसुद्धा नाहीत असे वाटते. बाई, एकदम माझ्या घरातले एकदम तुम्ही परफेक्ट. <laughs> अजून पुढं काय म्हणता? आईचे मात्र फार वाईट वाटते, वय झाले, बिचारी काहीच करू शकत नाही, हतबल झाली आहे माऊली सगळीकडून. तर संगीता हेडगे ताईंची ही कमेंट आहे. या मला ना नेहमी कमेंट करता आणि मला खडसून बोलतात, पण राग आला आणि त्यांना मला ते रागवतात पण ह्या ताई. पण मला ह्यांचा राग नाही येत बरं का. मी वाचते यांची कमेंट पण खूप मोठी मोठी असते, मी प्रत्येक कमेंट वाचते यांची. तर आताही बघा त्यांनी मला खडसून जे आहे ते त्यांचे विचार मांडले आहेत. तर माझ्या आईचं वाईट वाटतं खरंच. माझ्या आईला खूप काम असतं, वाईटचं खूप वाईट वाटतं. मला पण असं वाटतं मी माझ्या आईला घेऊन जावा आणि माझ्या जवळ ठेवावा. बिचारीच्या मागं इतकं काम असतं, इतकं असतं ना तिला सगळं सगळं वडिलांचं पाहावं लागतं, परत तिला घरातलं पाहावं लागतं, काय स्वयंपाक करायचा काय नाही. खरंच आईचंच खूप वाईट वाटतं मला पण. जाऊ दे, जातील दिवस निघून जातील, ओके नाही? तर तुमची कमेंट वाचली आहे. तुम्ही म्हणतात म्हणूनच तुझ्या घरचे बहिणी लक्ष देते नाही. तसं नाही, माझ्या बहिणी लक्ष घालतात, येतात जातात माझ्या बहिणी, काही नाही आहे. आता ते भावाचं पण काय बोलणार ना हो, आम्ही त्याला भरपूर समजून सांगतो सगळ्या गोष्टी. त्याला काहीतरी आता बघू, काहीतरी औषध वगैरे आम्ही त्याला करूच, प्रयत्न करू माझ्या भावाला सुधरवण्याचा. पहिले चांगला होता माझा भाऊ, अलीकडं काय झालं काही समजत नाही आहे. पहिले असा नव्हता माझा भाऊ. तर अजून कमेंट वाचू का मी तुमच्या? भरपूर कमेंट आहे. मी जर वाचायला बसले तर तुम्हाला खूप वेळ द्यावा लागेल, कारण की या एवढ्या कमेंट आहे ना, हे बघा किती वाचू मी, सांगा तुम्ही. तुमच्याकडे टाईम आहे का? <laughs> तर वाचते मी. लाडू पण बघा ना बसली आपली शांत. भरपूर कमेंट अशा आहे ना, हे बघा ह्या पण ताई म्हणताय आशा तर अशा वामन व्हिडिओ टाकत जा, छोटा तरी व्हिडिओ टाकत जा असं म्हणता या. तर ठीक आहे ताई, छोटा तरी मी व्हिडिओ टाकत जाईल. तुम्ही म्हणले तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये सगळे कमेंट वाचन मी, ठीक आहे. कारण की एवढा मोठा व्हिडिओ आला तर मग तुम्ही बघत नाही माझा व्हिडिओ, मला कळतं. <laughs> ठीक आहे, तर ठीक आहे, तर चला मग आता हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. आणि सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत मी क्लिअर केल्या आहे. डायपर का लावत नाही, खाली का ठेवत नाही, हॉस्पिटलला सरकारीमध्ये का घेऊन जात नाही. आता उद्या माझ्या वडिलांना मी बोलले तुम्हाला, मी स्वच्छता वगैरे सगळं करून डॉक्टरांशी भेट करून त्यांना प्रयत्न कराल घरी सलाईन लावायचा. डॉक्टर जर म्हणले त्यांना गरज आहे तर मग मी करल, ठीक आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते, ठीक आहे. चला मग बाय.
चला मग बाय.
बाय बाय.
मुझे लड्डू खाना है.
लड्डू खाना है?
मेरे बहुत भूख लगी, मैंने आज कुछ भी नहीं खाया.
कुछ भी नहीं खाया?
नहीं.
भूक लगी?
हाँ.
आत्ताच खाऊ घातलंय तिला मी आणि म्हणते मैंने कुछ नहीं खाया. तिला खाऊशी वाटते लाडू, लाडू खायचे म्हणते. कशाचे लाडू खायचे तुला?
मला लाडू खायचे.
लाडू खायचे?
नाही खायचे मला, मला लड्डू खायचे.
हो, लाडू नाही खायचे, मुझे लड्डू खाना है. हिंदी बोलती ना. <laughs> तर ठीक आहे, चला मग बाय.
मला चॉकलेट वाला लाडू खाना है.
चॉकलेट वाला, ठीक आहे ठीक आहे. चला मग बाय बोल ना, पहिले व्हिडिओ कट करा. चला मग व्हिडिओ को लाईक करे,
वीडियो को लाइक करे, वीडियो को लाइक करे, चैनल को सब्सक्राइब करे. बाय.
अगे
थप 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 शेअर करे.
<laughs> माझी बच्ची ग, माझं लई छान बाळ आहे ग हे. <laughs> ठीक आहे, चला मग बाय.
चला मग बाय.
<laughs> मी जिथपर्यंत म्हणत बस ना चला मग बाय, तिथपर्यंत बोलत बस चला मग बाय बाय. <laughs> चला मग बाय.
चला मग बाय.
<laughs> आता नाही बोलत तर परत ती बोलल आली.
अरे मी व्हिडिओ कट करते हो लोक 5 मिनिट.
हां.